हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर फायनली आम्ही महाडला चाललो, मस्तपैकी जाणार आणि एक इकडं बघ, हाय मग चला.
काय केलं?
पप्पा समोर, बाबा संग बसू द्या त्याला. या पप्पा, समोर बसा. थांबा, इकडून या तुम्ही आता, जाऊ द्या, बसू द्या तिला.
भाजीपाला.
उत्पन्न काही नाही लोक.
अरे, उत्पन्न काऊन नाही? भरपूर उत्पन्न आहे.
हे तर काळच आहे तर की.
मुंबईला जातात सगळे.
मुंबईला गेले लोक, गावात कमी राहिले आता.
सगळे मुंबईला कामाला. वाहनला हेच नाही, वजनच नाही, का नाही.
हो, वाहन हे काऊन नाही, माल येते भरपूर. पोरग उपाशी आहे, पण म्हणे ना मी खातो जेवतो काही. एकदा सांग ना, आई कुठे गेली? कुठे चाललो आपण सांग. कुठे गेली की बा, मला माहित नाही.
शोध की तू.
किती माळ आहे, बापरे.
इकडे पण नाही, तिकडं.
थांबवली.
तिकडं पण नाही, तिकडं पण नाही.
आई कुठे गेली की बाई?
काट्या काट्या घेऊ घेऊ त्याचे देव बाटवल्यावर.
आईच्या डोळ्यात पाणी आलं.
लय मग आत्या तर लय होती बाई संग.
ते बघ, आम्ही महाडला आलो तर आईच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे इथं सत्याग्रह झाला तर आपल्या गावात सत्याग्रह केला.
हा. ते सगळे गाव तेवढे बाटवले, मरण हो का वाचणं हो, देवाला पाणी घातलं, हिरी बाटवल्या हट्ट्याच्या हट्ट्याचे देशमुख तर लय मागं लागायचे म्हणा.
मोठ्या मोठ्या
घरात सगळे माणसं बाया कोंडायच्या.
इथं सत्याग्रह गेला तर तिथं पण गावाला गाव.
काशीनाथानं मग हे केलं ना, आम्हाला हे करतात म्हणून, हात लावू देत नाहीत म्हणून, देवाला पाणी उचलून मागतात म्हणून सत्याग्रह केलता.
बच्चा वगैरे
शासनाकडून केलं होतं म्हणाले.
बघा, आई सांगते.
ते सांगतात, आत्या सांगायच्या, तुझी आत सांगायची.
चालत जा.
मोडायला तर म्हणे ते बाबण्या लय होता, त्यानं आमचे देव बाट फेकून दिले.
बामण्या लय होता. कोण बामण्या?
ते आजाला.
हा. आमचे देव यानं पाठवले.
हा, आमच्या पाणी बाटवले, हिरी बाटवल्या, देव फेकून दिले.
पार्किंगला लावतील ना?
जवळ करत नाही, थोडं लांब करतात.
एवढे किती आहेत काय माहिती.
पोहोचलो.
कुठून आल्यात काय गाड्या?
आम्ही पोहोचलो.
चवदार तळ्यात जावं लागेल ना.
पहिलं चवदार तळ्यावर होता आणि मग
नंतर तुम्ही तिथं ती यात्रा चालूच आहे ना तुमची, तिथून पायी जाते तिथं.
काय पडलं?
आम्ही चवदार तळ्यावर. आई काय? चल पप्पा, पप्पा कुठं? हा, चला. पप्पा कुठं का? या, चला पप्पा.
मी घेतलंय का?
चवदार तळ्यावर दर्शन घ्यायलो. गर्दी आहे भरपूर.
खाली चला, खाली चला, चला खाली.
असू दे. बघा, चवदार तळ्यावर आलो दर्शनाला. पण एक.